उसाला धशी का पडते? उसामध्ये कानी, चाबूक कानी, गवताळ, नंतर हे का होतं ऊसामध्ये, याची कारणं तुम्हाला मी सांगणार आहे. हे माझं मार्च, गेल्या वर्षी मार्च 24ला तुटलेला खोडवा आहे. हे बघा एवढं वाढलेलं आहे त्याचं, अजून मी काय तोड घेणार नाही मार्चपर्यंत. आता ते धशी का पडते बघा, बघा हे समोर दिसतंय तुम्हाला होल, ही दशी नंतर वाढत वाढत जाते बघा. ह्याची कारणं अशी आहेत की पहिलं कारण म्हणजे आपल्या जमिनीत असलेल्या अपायकारक बुरश्या. अपायकारक बुरश्या ह्या काय करत असतात, फ्युजेरियम असेल, नंतर निमॅटोड असेल, ह्या बुरश्या मुळांच्यावर एक प्रकारचं जसे पेनामध्ये स्प्रिंग असते तसं कोटिंग करतात मुळांच्यामध्ये. आणि आपण टाकलेली जी लागवड आहे, NPK असेल किंवा सूक्ष्मद्रव्य असतील, हे बॉन्डिंग केल्यामुळं जी टाकलेली लागवड आहे ती तशीच पडून राहते, पीक अपटेक करत नाही, म्हणून ही ऊसामध्ये धशी पडते. आता धशी पडल्यामुळं काय होतं, ऊस आतून पोकळ होतो. अहो काय आतून पोकळ होतो आणि ऊसाचं वजन हे घटतं, म्हणजे तुम्हाला ऑन अँड ॲव्हरेज बऱ्यापैकी मिळत नाही. ह्याला काय करायला पाहिजे तर ऊस लागणी, ऊस रोप लागण करा किंवा कांडी लागण करा, तुम्हाला ट्रायको 15 दिवसांना सोडला पाहिजे. त्याच्यानंतर 5 महिने झाल्यानंतर ऊसाचं वय, त्याच्यानंतर एकदा बुरशीनाशक म्हणजे ट्रायको सोडायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर एक पुन्हा 12व्या महिन्यात एक पुन्हा एकदा ट्रायको सोडला पाहिजे. बुरशीनाशकाचं ही जैविक आळवणी तुम्ही करा. परभणी कृषी विद्यापीठाचं एक चांगल्या पद्धतीने केलं आहे, VSIनं पण काढलेलंच आहे ते. जर बुरशीनाशक आपण जर सोडलं तर आपल्या ह्या ऊसाला हे तुमचं हे होणार नाही, म्हणजे दशी पडणार नाही. ऑन अन ॲव्हरेज हा पूर्ण तुम्हाला भरलेला ऊस दिसेल, हे जे होल आहे हे पडलेलं दिसत नाही. कानी कशी होती ऊसाला, तर कानीचं काय, कानी ही संसर्गजन्य रोग आहे, म्हणजे किंवा प्लॉटमधनं, बियाणे प्लॉटमधनंच येत असते आणि ती कानी आपल्याला ऊसामध्ये तयार होते. कानीचा ऊस खुटारणार राहतो, ॲव्हरेज मिळत नाही आणि त्याचा प्रादुर्भाव अन्य ऊसांना पण होत असतो, म्हणजे तो हवेतनं पसरणारा एक रोग आहे, त्याच्यामुळं पण ऊसाचं वजन घटतं आपल्याला. आणि दुसरी गोष्ट गवताळ. गवताळ हा पण विषाणूजन्यच रोग आहे, हे प्लॉटमधनं येत असतो, बियाणे प्लॉटमधनं येत असतो. आणि जरी आपल्या शेजारच्या प्लॉटमध्ये जर गवताळ असेल आणि जर तुम्ही त्याचा जर कोयता किंवा विळा जर तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये जरी चुकून लागला ऊस तोडताना वगैरे, तर ते गवताळ आपल्या प्लॉटमध्ये येत असतं. अन्य तुम्ही जो प्लॉट बियाण्यासाठी घेतलेला आहे त्या प्लॉटमध्ये सुद्धा गवताळ असल्यामुळं आपल्या प्लॉटमध्ये गवताळ होतं. गवताळमुळं फार मोठं नुकसान होतं, ऊसाची वाढ होत नाही, असंख्य ऊस फुटवे हे काढत असतो आणि त्याच्यामुळं हे गवताळाची वाढ होत असते. आता गवताचं ठोंब म्हणलं तुम्हाला तर दाखवतो लागलं तुम्हाला इथं. हे अशा प्रकारे असते की हो का, हे टोटली बघा हे असं दिसत असते. हे ते गवताळ ओळखायचं कसा, तर हे असं पांढरट कलर असतो बघा. आणि उसाला फुटवे भरपूर हो का, हे असे अणसा फुटतात. आता दुसरी गोष्ट आहे की उसाला अणसा का फुटतात किंवा डोळे का फुटतात? जर आपण नायट्रोजनचं प्रमाण इनबॅलन्स केलं ऊसामध्ये तर तुमचं हे अणसा फुटत असतात. म्हणजे नायट्रोजन जादा प्रमाण झाला तरी अणसा फुटतात. ते ज्याप्रमाणे शिफारस दिलेली आहे लागवडीची, त्याप्रमाणेच नायट्रोजनचं प्रमाण हे गेलं गेलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला हे तुमचं हे जे कॅन्सर म्हणतो आपण, ऊसाचा एक कॅन्सर किंवा तांबडा ठिपका असतो बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे जे स्पॉट असतात अहो का, हे पानावरती हे लाल, हे कडाकरपा म्हणा किंवा तांबुरा म्हणा, हे एक स्पॉट असतात बघा ऊसावरती. ह्याला बुरशीनाशकाचीच फवारणी करायला पाहिजे. ह्याला पण तुम्ही जैविक पद्धतीचे VSI जे बुरशीनाशक निघालेले आहेत आता भरपूर, किंवा रासायनिकसुद्धा करू शकता तुम्ही. आणि एक कीटकनाशकाची फवारणी करायला पाहिजे. हा कडाकडपा आणि हा तांबोरा म्हणजे हा पानं डॅमेज केल्यामुळं अन्न प्रक्रिया थांबते. आणि त्याच्या पाठीमागं एक लोकरी मावा येत असतो. लोकरी मावा हा संसर्गजन्यच रोग आहे. लोकरी मावा कसा आहे, वातावरणानुसार येत असतो. वातावरण जर सारखं दमट हवा वगैरे जर असं ऊन पाऊस जर असेल तर लोकरी मावाचा एक प्रादुर्भाव वाढतो. आणि ऊसाला तुरा केव्हा येतो? ऊसाला तुरा हा वातावरणात म्हणजे समजा टेम्परेचर कमी जास्त होत असतं, रात्रीचं 18 डिग्रीच्या खाली जाणं किंवा पाऊस पडणं, पुन्हा अचानक ऊन पडणं, ह्या स्टेपलासुद्धा आपल्या तुरा येऊ शकतो. म्हणजे 86 032ला तुरा येऊ शकतो. आणि अर्ली ज्या व्हरायटी आहेत, ज्या 10 महिन्याच्या व्हरायटी काढलेल्या आहेत, 12 महिन्याच्या व्हरायटी काढलेल्या आहेत, त्यांना तर समजा वय पूर्ण झालं त्यांचं, त्यांना तर लवकरच तुरा येतो, त्याचं वय संपून गेलं असतं. तुरा आल्यानंतर समजा आज माझ्या ऊसाला तुरा आलाय, तर तुरा आल्यानंतर आपण घाबरून जायचं काही कारण नाही. फक्त तुरा आल्यापासून 1 महिन्याच्या आत आपला ऊस कारखान्याला गेला गेला पाहिजे, नाहीतर ते धसीचं प्रमाण आणखीन वाढत जातं. कारण ते परिपक्व ऊस गेला असतो आणि त्याचं सर्व लक्ष ते बियाण्याकडे म्हणजे तुऱ्याकडे असतं, म्हणजे बियाण्याकडे जातं. त्यामुळे तो तुरा आल्या म्हणून लगेच घाबरून जाऊ नका. ऊस पडला तुमचा, ऊस पडला तरी सुद्धा घाबरून जाऊ नका. ऊस पडला म्हणजे मालक उठला. जुनी म्हण आहे बघा, ज्याचा ऊस पडलाय तो 25 कांड्याच्या वर हा नेहमी पडत असतो. 30, 32, 35, 38, 42 कांड्यावर, 50 कांड्यावर जर गेला ऊस तर तो पडत असतो. असा स्टँड उभा राहत नसतो. त्यामुळं पडला तरी ऊस काही करायचं नाही, आवरेज उलट चांगला देतो ऊस तुमचा. ही गोष्ट सर्व ऊसाच्या बाबतीत आपण लक्षात ठेवल्या.